नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. मिलिया प्रकरण मराठी महाराष्ट्रानं सुरुवातीपासून लावून धरलं आणि काहीतरी थोडीफार कारवाई झालेली आहे. मराठी महाराष्ट्र त्या कारवाईला यश समजत नाही. मराठी महाराष्ट्र हेतू आहे की संस्थेमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या आणि ज्या काही गोष्टी घडल्या त्याला जबाबदार कोण आहेत, ज्या लोकांनी जे काळे धंदे आणि शाळेच्या आवारामध्ये काही अश्लील गोष्टी करणाऱ्यांना पाठीशी घातलं त्या लोकांनी थेट संस्थेमधून बाहेर पडावं आणि संस्था एकदम क्लीन करावी, पारदर्शक करावी, अशा प्रकारची मागणी जनतेबरोबरच मराठी महाराष्ट्राची सुद्धा आहे. मात्र तसं होत असताना दिसत नाही आहे. समाजाच्या, पालकांच्या आणि मीडियाच्या म्हणजेच खास करून मराठी महाराष्ट्राच्या प्रेशरमुळे त्यांना थोडीशी थातूर मातूर कारवाई करावी लागलेली आहे. खरं तर या सगळ्या गोष्टी फार पूर्वी होणं गरजेचं होतं, संस्थेची बदनामी झाली नसती. ज्या शिक्षिका आहेत किंवा मग तो एक शिक्षक आहे त्याच्यावर जी काही कारवाई करण्यात आली आमेर काझीवर, आणि आमेर काझीवर कारवाई करण्यात आली त्यानंतर आमेर काझी आता देश सोडून जाण्याच्या तयारीमध्ये आहे. त्याची जी काही दुसरी पत्नी आहे, जी बोललं जातं आहे ती दुसरी पत्नी आहे, ती परवा जी आहे ते बीडमध्ये पासपोर्टच्या नियोजनासाठी बीडमध्ये आली होती आणि काही समाज बांधवांनी तिला विचारपूस केली असता तिने सुद्धा समाज बांधवांना रोखठोक उत्तर दिलेले आहेत. हे तर काहीच नाही, येणाऱ्या काळामध्ये आणखी काही तुम्हाला पाहायला मिळेल अशा प्रकारचं चॅलेंज त्या महिलेनं प्रथमदर्शींना किंवा मग ज्यांनी विचारपूस केली त्या लोकांना दिलं असल्याचं बोललं गेलं आहे. तशी चर्चासुद्धा बीड शहरामध्ये आहे. म्हणजेच आमिर काझी हा आता भारत सोडून जाण्याच्या तयारीमध्ये आहे. खरं तर या संस्थेनं आमिर काझीला पाठीशी घातलं, वर्षानुवर्ष हे प्रकरण सुरू होतं तरीसुद्धा काही कारवाई केलेली नाही आणि कारवाई केलेली तर नाहीच नाही, मात्र आमिर काझीला आता भारत देश सोडून जाण्यासाठी सुद्धा मदत केली जाते अशाही प्रकारची चर्चा आहे. या सगळ्या गोष्टी फार गंभीर आहेत. आमिर काझीने व्हिडिओ चित्रीकरण तर केलंच शाळेच्या कॅम्पसमध्ये आणि प्रयोगशाळेमध्ये किंवा मग परीक्षा विभागामध्ये, आणि त्याचे व्हिडिओ चित्रीकरण करून वेबसाईटवर विकला असल्याचाही संशय व्यक्त केला जातोय. तसे व्हिडिओसुद्धा पॉर्न साईटवर आम्हाला पाहायला मिळालेले आहेत. या सगळ्या गोष्टींची तपास होणं गरजेचं आहे. आमेर काझीला चौकटीमध्ये घेणं गरजेचं आहे, त्याचा विचारपूस करणं गरजेचं आहे. व्हिडिओंचं काय केलं, त्या शिक्षिका नेमक्या कोण आहेत, त्यांच्या कशा प्रकारचा वापर झाला आहे की त्यांनी स्वतःहून या सगळ्या गोष्टी केल्यात, याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. बीड पोलिसांकडे हा तपास आहे आणि कुठल्याही प्रकारचा तपास न करता आमेर कसा काय निघून जातोय हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. पासपोर्ट तयार झाला तर तो नक्कीच भारत सोडणार आहे अशा प्रकारची परिस्थिती आहे. एकीकडे आमेर काझी हा प्रकरण सोडून भारत देशामधून बाहेर निघून जातोय, तर दुसरीकडे संस्थेला काहीही घाम फुटत नाहीये. संस्थेचे जे अध्यक्ष आहेत ते बीडमध्ये येत आहेत, बीडमध्ये येत आहेत, म्हणजे सौदी अरेबियाला ते असतात, ते बीडमध्ये येत आहेत, बीडमध्ये येत आहेत अशा प्रकारचा लॉलीपॉप जो आहे तो बीडकरांना दिला जातोय. ते येणार आहेत की नाही येणार आहेत हे त्यांनाच माहीत आहे. मात्र लोकांना शांत करण्यासाठी ही अफवा पसरवली की काय असाही संशय व्यक्त होतोय. जेव्हा ते बीडमध्ये येतील तेव्हा खरं काय ते समजेल आणि काय निर्णय घेतील याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र ते येणार आहेत की नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ते येणार असतील तर ठीक, येऊन काय कारवाई करणार आणि करणार तर काय, या सगळ्या गोष्टी आहेत.
खरंच ते कारवाई करणार की सारवासारव करून निघून जाणार? संस्थेचे सेक्रेटरी आहेत त्यांना पुन्हा काहीतरी बळ देणार की नेमकं काय करणार? या सगळ्या गोष्टी आहेत. काही लोकांचं असं म्हणणं आहे की ज्यांनी काळे धंदे केले ते चूकच, ते दोषीच आहेत, त्यांच्यावर काय कारवाई व्हायला पाहिजे ते व्हावी, कठोर कारवाई व्हावी, मात्र संस्थेला दोषी का किंवा मग शाळेला बदनाम का करताय? खरं तर सगळ्यात मोठा हाच प्रश्न आहे की शाळेला बदनाम का करताय? आता एकीकडं शाळेला बदनाम करायचं किंवा मग शाळेचं नावच नाही घ्यायचं असं जर ठरवलं तर प्रकार नेमका कुठं घडला? शाळेमध्ये घडला की इतर कुठे घडला? पर प्रकार शाळेमध्ये घडला नाही, दुसरीकडे बाहेर कुठं घडला तर मग कोणाला अधिकार आहे या प्रकरणावर बोलायचा? आणि मूळ मुद्दा असा आहे की प्रकार शाळेमध्येच घडला आहे आणि त्याचं नाव नाही घ्यायचं, मग कुठल्या शाळेचं नाव घ्यायचं हाही सगळ्यात मोठा सवाल आहे. आणि नाव नाही घेतलं तर काय नेमकं घडलं, तुमच्यावर पुरावे काय, असा सवाल उपस्थित होतो. म्हणजे बातमीच संपते. मिलिया शाळेचं नाव नाही घ्यायचं तर प्रकार कुठं घडला आणि काय घडला सांगायचं कसं, कोणत्या संस्थेत घडलं सांगायचं, कुठं सांगायचं, आणि ती का बातमी असते का? ज्याचं नाव माहीत नाही, ठिकाण माहीत नाही, काय घडलं माहीत नाही, ते जर नसेल सांगायचं तर बातमी कसली, हा सवाल उपस्थित होतो. आणि एक जबाबदार पत्रकार म्हणून मला वाटतं की त्याचं नामोल्लेख केल्याशिवाय कुठल्याही प्रकारची बातमी होऊ शकत नाही. म्हणून मिलियाचे ते नामोल्लेख करण्यानं बदनामी होत असेल तर एवढे मोठे काळे धंदे मिलियाच्या शाळेमध्ये झाले त्यावेळेस कोणाला का काही वाटलं नाही? मी वारंवार गेल्या अनेक दिवसांपासून पोट तिडकीनं सांगतोय की संस्थेची बदनामी होती, लवकर निर्णय घ्या. कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय संस्थेकडून घेण्यात आलेला नाही म्हणून संस्था दोषी आहे. ज्यांना कोणाला वाटतं संस्था दोषी नाही त्यांनी खुशाल संस्थेच्या बगलाला बगलं लावावेत आणि त्यांनी काय धंदे केलेत त्यांच्यासोबत त्यांनीही ते धंदे करावेत, त्यांनी खुशाल ते धंदे करावेत, आम्हाला उपदेश देऊ नयेत. आम्ही मान्य करतो गुन्हेगार गुन्हेगारच आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा जात धर्म नसतो. मात्र गुन्हेगार याला दोषी कोण ठरवणार? गुन्हेगाराला बंधनं कोण लावणार? गुन्हेगार ज्या क्षेत्रामधून आला, जिथून आला, त्याला पाठीशी कोण घातलं? आणि पाठीशी न घालणाऱ्यांना जर सोडून द्यायचं असेल तर गुन्हेगार आणखी तयार होणार नाहीत हे कशावरून? आणि गुन्हेगार आणखी तयार होणार असतील तर बंधनं कुणाला घातली पाहिजेत? संस्था दोषी आहे किंवा नाही हे कधी कळणार? जेव्हा संस्थेनं कारवाई केलेली आहे किंवा नाही. संस्थेला याच्या अगोदरसुद्धा कारवाईसाठी जी मागणी करण्यात आली होती, निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली होती, लोकांकडून करण्यात आली होती, खुद्द पीडित महिलेनं केली होती. म्हणजे ज्या व्यक्तीनं सगळं हे कार्यक्रम केला काळा, त्या व्यक्तीच्या पत्नीनं जे आहे ते पुराव्यासहित जे आहे ते मागणी केली होती. कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेण्यात आलेली नाही. त्याचं कारण काय? आता कारण अत्यंत गंभीर आहे असं सांगितलं जातं आहे, मात्र ते काय नेमकं गंभीर कारण आहे जे संस्थेचे सेक्रेटरी कारवाई करत नाही आहेत? संस्थेचे अध्यक्ष आहेत ते सौदी अरेबियाला आहेत, ते आज उद्या बीडमध्ये येणार आहेत असं सांगितलं जातं. येणार आहेत की नाही येणार आहेत त्याची आपण वाट पाहतोय. आणि त्यांनासुद्धा येणाऱ्या काळामध्ये ते जर बीडला आलेच Marathi Maharashtra त्यांनासुद्धा कॅमेऱ्यामध्ये घेण्याच्या तयारीमध्ये आहे. एवढंच नाही तर Marathi Maharashtra समाजामध्ये जाऊनसुद्धा आता या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहे. समाजातील लोकांना काय वाटतं, फक्त मुस्लिमच नाही तर इतर समाजाच्या लोकांनासुद्धा आम्ही आता विचारणार आहोत की या सगळ्या गोष्टी आहेत. समाज कुठलाही असू द्यात, कुठल्याही प्रकारची शाळा बंद होणं चुकीचं आहे, शाळेची बदनामी होणं चुकीचं आहे. मात्र जे लोक बदनामीस कारणीभूत आहेत त्यांच्यासाठी काही शिक्षा प्रावधान आहे की नाही, असाही सवाल उपस्थित होतो. आणि या सवालाची उत्तरं म्हणजे एक ना अनेक सवाल जो आहे तो उपस्थित होतो. त्या सवालाची उत्तरं आम्ही सामान्य जनतेच्या आणि शहरातील जनतेकडून मिळवणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील. जसं इतर प्रकरणामध्ये Marathi Maharashtra मुळापर्यंत जाऊन सगळी माहिती बाहेर काढून सत्यता समोर आणते, तशाच प्रकारे याही प्रकरणाची मुळापर्यंत जाऊन सत्यता समोर आणल्याशिवाय Marathi Maharashtra राहणार नाही. संस्थेवरची जी बॉडी आहे ती बरखास्त होणं गरजेचं आहे. संस्थेवरची जी लोकं आहेत त्या लोकांनाही या सगळ्या गोष्टीची शिक्षा झाली पाहिजे, ज्यांनी या प्रकरणाला हवा दिली किंवा मग पाठीशी घातलं. या सगळ्या गोष्टी आहेत. लोक आम्हालाही विचारणारे आहेत आणि संस्थेला सुद्धा आहेतच. मात्र संस्था आम्हालाही नाही आणि जनतेला तर जुमानतच नाही. मग ते का जुमानत नाही याचं मूळ Marathi Maharashtra शोधणार आहे. मिलिया शाळेच्या सेक्रेटरीकडे कुठल्या प्रकारची ताकद आहे ती कुणालाही जुमानत नाही, हे मूळ Marathi Maharashtra शोधून काढल्याशिवाय राहणार नाही.
रोखठोक आणि परखड, स्पष्ट आणि पारदर्शक, निष्पक्ष आणि निर्भीड, लोकशाहीचा समर्थक, जनतेचा हितचिंतक, फक्त Marathi Maharashtra News.